आज सर्व उपासक उपासकांचं आगमन झालेलं आहे. याच्याकरिता आज सर्वांना रात्री सुख समाधानाचे जावं, प्राणी मात्र सुखी हो, गृहस्थ जीवनामधून उपासका उपासकांचं सर्वांचं चांगली झोप यावं, वाईट स्वप्नातून मुक्त व्हावं, याकरिता आपण हात जोडू आणि डोळे मिटून त्रिशरण पंचशील घेऊया आणि ते तुम्ही ग्रहण करायचे आहे. मी पहिले म्हणतो, माझ्या पाठीमागं आपण म्हणायचं एक सुरामध्ये. पहिले नमस्कार करायचा आहे गुडघ्यावरती, त्यांना गुडघ्यावरती बसायचं असेल त्यांनी गुडघ्यावरती बघी आणि तीन वेळा करायचा असतो. किती वेळा? तीन वेळा. अरहं बुद्धं नमामि. अरहं धम्मं नमामि. अरहं संघं नमामि. साधु साधु साधु. बसा, त्या सावधानमध्ये संघामध्ये बसा. त्रिशरण ज्याला आपण नमन म्हटले गेलेलं आहे. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा भगवंतांना, तिसऱ्यांदा नमन करायचं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि। दुतियंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पंचशिला. पंचशिला म्हणजे आपण ज्याला शील, शीलाचं पालन करणं आपलं काम आहे. आता तुम्ही त्रिशरण पंचशिला घेतलं, त्रिशरण केलं, गमन केलं. मी पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा बुद्धाला शरण गेलो. पंचजी आम्हाला ते शरण पंचशिला द्या म्हणून म्हणायचं आहे. आपल्याला आता पंचशिला घ्यायची आहे. न पाणातिपाता वीरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणी सिक्खा सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमच्च सुरा पमादठाना वीरमणी वीरमणी सिक्खापदं समादियामि. त्रिशरण पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षित कत्वा अपमादितं आमंते साधु साधू, साधू. पंचशिलेचा अर्थ.